Agro solutions पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा या पिकामध्ये सध्या तणांचा प्रादुर्भाव खूप दिसून येत आहे आणि तणासाठी आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो तर तणनाशकाचा वापर करणं कांदा या पिकामध्ये फार गरजेचं आहे. बरेच शेतकरी म्हणतात की कांदा या पिकामध्ये कुठल्या तणनाशकाचा वापर करावा जेणेकरून कांदा हा कांद्याला झटका बसणार नाही आणि तणही आपलं संपेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा कांदा या पिकामध्ये तण उगवते तर आपल्याला जे आपण औषध फवारत असतो त्याआधी आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात की त्यामध्ये जर पहिली मुख्य गोष्ट म्हणलं तर शेतकरी मित्रांनो काय असतं की आपल्या कांदा या पिकामध्ये तण हे तणाचं तण जे आहे तर किती पानावरती आहे, दोन पानावर आहे की चार पानावर आहे की म्हणजे आपल्याला जो रिझल्ट आहे तर दोन पानावर जेव्हा तण असतं असं बारीक कवळं तेव्हा आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळत असतो आणि जसं जसं तण मोठं होत असतं तसं तसं आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळत नाही, कारण की तणामध्ये जे रेजिस्टन्स पॉवर जास्त येते आणि ते तण जे औषधाला आहे तर ते दाद देत नाही. शेतकरी मित्रांनो, फवार फवारणी घेत असताना आपल्याला एक मुख्य काळजी अशी घ्यायची आहे की आपल्याला जे आहे तर जमिनीमध्ये ओलावा हा मॉइश्चर हे चांगला असायला हवं आणि जेव्हा आपण हर्बिसाईड फवारतो कुठलंही तर त्यावेळेस आपल्याला एक काळजी अशी घ्यायची शेतकरी मित्रांनो की उन्हाच्या टायमिंगमध्ये आपल्याला हर्बिसाईड फवारणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावरती कांदा पिकावरती टारगा आणि गोल या दोन तणनाशकांचा वापर करणं म्हणजे नेहमी कांदा पीक उत्पादक जे आहे तर ते टारगा आणि गोललाच पसंती देतात. शेतकरी मित्रांनो, टारगा आणि गोलचं जे प्रमाण आहे आणि त्याचं वापरायचं कॉम्बिनेशन कसं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. टारगा सुपरमध्ये जे आहे तर क्विझिलो फॉल येतं शेतकरी मित्रांनो, क्विझिलो फॉल इथं येईल पाच टक्के सी आणि जे गोल आहे तर त्याला ॲक्सोक्लोरोफेन तेवीस टक्के तेवीस पॉईंट पाच टक्के सी. शेतकरी मित्रांनो, याचबरोबर बऱ्यापैकी जे तणनाशक आहे साकोरा आहे, विप सुपर आहे बऱ्यापैकी, तर सगळ्या का तणनाशकामध्ये कंटेंट हेच आहे पण फक्त ब्रँड चेंज आणि कंपनी चेंज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आता हे तणनाशक फवारत असताना आपल्याला जे प्रमाण जे आहे तर प्रमाण आपल्याला जे आहे तर एक एका लिटरला एक पॉईंट पाच एम एल पर लिटर आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे आणि दोन्हीचंही सेम प्रमाण आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना काळजी कशी घ्यायची आहे की आपल्याला प्रमाण हे अति जास्त घेणं नाही आणि किंवा कंपनीच्या मा मापानुसार प्रमाण घेणं हे फार गरजेचं आहे. अति प्रमाणामध्ये जर वापर केला तर कांदा या पिकामध्ये पिवळेपणा किंवा वाढ थांबणे किंवा करप्याचा प्रादुर्भाव हा जास्त दिसून येऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे तणनाशकासाठी. त्याचबरोबर बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे जे आहे तर पिकाला जेव्हा शॉक बसतो अतिप्रमाणात तण म्हणजे तणनाशकाचा वापर केल्यामुळे कांदा पीक हे वाढ थांबते, तर त्यासाठी आपण तीन ते चार दिवसांनी चिलेटेड झिंक आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट या दोन औषधाचा वापर करून फवारणीमध्ये आपण वापर जर केला तर बऱ्यापैकी आपल्याला या प यामध्ये आपल्याला रिझल्ट हा जाणून येत असतो शेतकरी मित्रांनो. आणि जे कांद्याची जी वाढ आहे तर ती वाढ थांबत नाही. चिलेटेड झिंक घेत असताना आपल्याला पर लिटर तीन ग्राम असं घ्यायचं आहे आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे चाळीस एम एल पर लिटर आपलं चाळीस एम एल वीस लिटर पंपाला असं या पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खास व्हिडिओ कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी आहे आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.